तर मी आज दोडक्याची मस्त अशी रस्सा भाजी बनवणार आहे. मी बाजारात गेली होती भाजी आणायला, तर मला तिथे दोडके दिसले, तर म्हणलं चला आज आपण दोडक्याचीच रस्सा भाजी बनवूया. तर त्यासाठी मी दोडके घेऊन आली. तर कशी बनवायची ती पण तुम्हाला दाखवते. मस्त असं तिळाचं खोबऱ्याचं मी वाटण बनवून बनवणार आहे. तर चला तुम्हाला रेसिपी दाखवते कशी बनवायची ते. तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी दोडक्याची आज मस्त अशी रस्सा भाजी दाखवणार आहे कशी बनवायची ती. तर त्यासाठी साहित्य दाखवते. ह्याच्यामध्ये मी खोबरं घेतले बारीक कट करून आणि लसण, कोथिंबीर, अदरक ह्याची पेस्ट बनवून घ्यायची. ह्याच्यामध्ये शेंगदाणे आहेत, त्याच्यामध्ये तीळ घेतलेले आहेत, हे पण बारीक करून घ्यायचे. त्याच्यामध्ये गरम मसाला, लाल तिखट, हल्दी पावडर, जिरा पावडर घेतलेले आहे. आणि हे आहेत टमॅटो, हे पण बारीक करून ह्याची पेस्ट बनवून घ्यायची. तर चला आता मी ही साहित्य बारीक करून ना आपण हे असे काढून घ्यायचं. वरच्या वरच्या ह्या ज्या शिरा आहेत ना ह्याच्या, हे काढून घ्यायच्या अशा पद्धतीने. दोडका मी अशा पद्धतीने कट केला आहे. आता ह्याला ना असं आपण मधून पण ह्याला थोडासा कट मारून घ्यायचा असा. आता अशा पद्धतीने सगळे दोडके मी कट करून घेते. तर माझ्याकडून फोडणी टाकताना व्हिडिओ ना स्किप झाला, तर मी सांगते तुम्हाला मी कशी फोडणी घातली याला. कढईमध्ये तेल टाकलं, त्याच्यामध्ये जिरा आणि मोहरीची फोडणी घातली. नंतर खोबऱ्याचं ते वाटण करून घेतलं होतं ते घालून घेतलं आणि नंतर मसाले आणि नंतर मी टमाटरची पेस्ट घालून घेतली. आणि आता ह्याला तेल सुटेपर्यंत परतून म्हणजे भाजून घेते. पाणी घालते ह्याच्यामध्ये, म्हणजे आपले व्यवस्थित मसाले भाजतील. बघू शकता किती मस्त तेल सुटले आपल्या मसाल्याला. आता ह्याच्यामध्ये नमक टाकून घेते. आता ह्याच्यामध्ये जे आपण दोडका चिरून घेतला होता ना ती घालून घेते ह्याच्यामध्ये. व्यवस्थित आता मिक्स करून घेते. आणि आता ह्याच्या वरून ना मी तीळ भाजून बारीक केलेलं होतं ते टाकते आणि शेंगदाणे पण भाजून बारीक केलेत ती पण घालून घेते. आणि आता व्यवस्थित मिक्स करायचं. आणि ह्याच्यामध्ये घालताना ना पाणी गरम घालायचं, थंड पाणी नाही घालायचं. तर मी आता पाणी घालून घेते ह्याच्यामध्ये गरम. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता बारीक गॅस ठेवून आता ह्याला शिजवून घ्यायचं दोडक्याला. बघू शकता किती मस्त तरी आलेली आहे आपल्या दोडक्याच्या भाजीला. दोडका पण आपला शिजलेला आहे. मी जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही ठेवला, असं रबरबीत केलेली आहे भाजी. तर आता ह्याच्यावर आपण कोथिंबीर टाकून घेऊया. बघू शकता किती मस्त झाले.
ही भाजी तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर खूप छान लागते. मस्त असं वाटण केलेलं आहे मी तिळाचं खोबऱ्याचं वाटण बनवून, तर खूप छान लागते. तुम्ही एकदा अशा पद्धतीने नक्की बनवून बघा आणि कशी झाली ती कमेंट करून पण सांगा. लाईक, शेअर आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. तर चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.